धुळे तालुक्यातील ner येथील ग्रामस्थांच्या तर्फे हिंदू धर्माभिमानी यांच्या वतीने दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी सोमवार सायंकाळी साडेसहा वाजता ner येथील शांताराम नगर येथून सुरुवात करण्यात आली असून जिरे गल्ली, गांधी चौक, भोई गल्ली, कोळी गल्ली, भवानगीर महाराज चौक, रायवट शाळा, ner म्हस्ती फाटा तसेच महात्मा फुले चौक, सावित्रीबाई फुले चौक, दुर्गा माता चौक, परत गांधी चौक, जैन गल्ली, बाबासाहेब आंबेडकर चौक, क्रांती चौक व शांताराम नगर येथे दुर्गामाता दौडची समाप्ती उत्साहात करण्यात आली होती. तसेच नवरात्र उत्सवानिमित्त दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात आले होते. या दौडमध्ये मोठ्या संख्येने हिंदू बांधव आणि महिला भगिनी सक्रिय सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय व धर्मरक्षक संभाजी महाराज की जय, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.